राजा कंसाचा सुद्धा काटा मीच काढला आणि राजा रावणाचा सुद्धा काटा मीच काढला. हा आणि तुम्ही शेतकरी आहे, तुम्हाला माहित आहे, थुंकी लावतो. आता तुम्हाला जास्त नाही, काटा असेल तर थुंकी लावतो. आणि देवाने सुद्धा असंच केलं. काटा दिसत नव्हता म्हणून स्वतःची थुंकी जिजाबाईचा जिथे काटा भरलाय ना, काटा मोडलाय ना, तिथे लावला आणि अलग काटा काढला. आणि जिजाबाईंनी सांगितलं, बाळा केव्हापासून काटा काढतो, झालं का नाही? माय 2 मिनिटं झाले, काटा कधीच काढून झाला. देवाने सांगावं कधीच काढून झालाय. जिजाबाई म्हणते, एवढ्या लवकर? अरे मला कळालं सुद्धा नाही. देवाने सांगितलं, माय तुला माहित आहे तू कोण? जिजाबाईने सांगितलं, तुझं नाव काय? पांडुरंग परमात्मा म्हणतो, माझं नाव पांडुरंग. जिजाबाईला पांडुरंग शब्दाचा खूप राग होता, कारण त्या पांडुरंगाच्या मुले, या देवाच्या मुले, नामस्मरणामुळे देव तुकोबारायचं एवढं देहभान हरवायचं की सर्व संपत्ती, सर्व वह्या जगाला बहाल केल्या, याचे मुलं आपल्याला गरिबी आले असं गृहीत धरून जिजाबाई त्याचं नाव पांडुरंग ऐकल्याबरोबर तुकोबारायनं पांडुरंग परमात्म्याला ते पांडुरंगाला म्हणते, अरे निघ जा इथून. पांडुरंग परमात्मा निघतात आणि लांब जाऊन गुप्त होतात आणि जिजाबाईच्या वेदना शांत होतात आणि जिजाबाई पुढे वाटेला चालायला लागतात. तुकोबारायांपर्यंत पोहोचल्या जिजाबाई आणि तुकोबारायन समाधीस्थ होते. समाधीतून उठल्यावर, समाधीवर जागे झाल्यावर जिजाबाईंनी त्यांना शिदोरी दिली, मालक तुमच्याकरिता भाकर आणले, तेवढी भाकर खा. तुकोबाराय म्हणावं, ठीक आहे. जिजाबाईंनी झालेली घटना सांगितली, मालक तुम्ही सांगितले ना तसं आज मी केलं. पहिले घोराड्याला कान लावले, आवाज येत नाही. भामचंद्राला कान लावले, आवाज येत नाही. भंडाऱ्याला कान लावले तेव्हा आवाज येत होता. मी याच दिशेने आलो आणि तुम्ही इथे भेटले. मला तुम्ही सांगता ना ते खरं होतं. आणि काय झालं माहिती आहे? मी मध्ये येत असताना माझ्या पायात काटा मोडला.
आणि एक मेंढपाळ तो काटा काढण्याकरता आला. त्यांनी एवढा भारी काटा काढला की कळालं सुद्धा नाही. तुकोबाराय मनातल्या मनात विचार करतात, अरे इथं माझ्याशिवाय आणि पशु प्राण्यांशिवाय कोणी फिरकून सुद्धा पाहत नाही, इथं कोण आला असेल? तुकोबारायांनी विचारलं, तुम्ही नाव विचारलं का त्याचं? त्याचं नाव काय त्यांनी सांगितलं? जिजाबाईने म्हणावं, मालक सांगितलं ना, पांडुरंग, तो काल्या विठ्या पांडुरंग हा नाव होता, मी त्याला हाकलून दिला. तुकोबारायांच्या डोळ्यात पाणी आलं, घरघर अश्रू वाहू लागले. अरे आवळे, तो मेंढपाळ नसून तो पांडुरंग नुसता नावाचा पांडुरंग नसून जगाचा मालक पांडुरंग परमात्मा होता. तुझ्यासाठी तो धावून आला, तुझ्या पायात काटा मोडले ना म्हणून धावत आला. हे जेव्हा ऐकलं आणि जिजाबाईचं सुद्धा अंतःकरण भरून आलं आणि तुकोबाराय सुद्धा रडायला लागले. म्हणजेच हे कोणाच्या बलावर झालं की जिजाबाईंनी देवाची सेवा नाही केली, देवाची सेवा नाही केली, कोणते अभंग वाचले नाही, गीता वाचली नाही, भागवत वाचलं नाही, परंतु मालकाची सेवा केली, संतांची सेवा केली, देवा त्या भक्ताची सेवा केली ना, की देव त्याला भेट देत असतो. म्हणून मी सांगून गेलो की देवाची सेवा केली तर संत भेटतील अशक्य आहे, परंतु संतांची सेवा केली तर देव निश्चिंत भेटतील. म्हणून संतांची सेवा करा, गुरूंची सेवा करा. एकनाथ महाराजांनी एवढी सेवा केली की त्यांनी साक्षात दत्तात्रय त्यांना प्रसन्न झाले. दत्तात्रय रोज त्यांना दर्शन देण्याकरता यायचे. एवढी सेवा करा आपल्या जीवनात.